अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने अधिवेशनाची जय्यत तयारी सुरू. अधिवेशनासाठी समाज बांधवांनी सर्वांनी उपस्थित राहावे. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने नाशिक येथे शनिवार दिनांक दहा ऑगस्ट व रविवार दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशनाचे आयोजन केले आहे. या अधिवेशनामध्ये कला, क्रीडा, साहित्य, उद्योग, सहकार, शिक्षण, कृषी अशा विविध क्षेत्रातील संस्थात्मक क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांना निमंत्रित केले आहे. या अधिवेशनात पूर्वसंध्येला नाशिक शहर व जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील नामवंतांची गोलमेज परिषद आयोजित केली आहे. या परिषदेत मराठा समाज असा विषय ठेवला असून त्यात नाशिक शहर व जिल्ह्यातील सर्व क्षेत्रातील नामवंतांचा सहभाग असणार आहे. अधिवेशनाच्या पहिल्या सत्रात कृषी, उद्योग, रोजगार, पर्यटन या क्षेत्रातील संधी व दुसऱ्या सत्रात शिक्षण, आरक्षण व महिला व युवकांचे भवितव्य संधी अशी दोन चर्चासत्र आयोजित केलेले आहेत. अधिवेशनाच्या समारोहात विविध क्षेत्रातील नामवंतांचा सत्कार करून समारोप करण्यात येणार आहे. राजेंद्र कोंढरे अध्यक्ष, प्रमोद जाधव कोषाध्यक्ष, चंद्रकांत बनकर जिल्हाध्यक्ष, व्यंकटेश मोरे युवा जिल्हाध्यक्ष, राजेंद्र शेळके, अशोक कदम, नानासाहेब बच्छाव, स्वाती जाधव, शोभाताई सोनवणे, ॲडव्होकेट स्वप्ना राऊत, संजय पडोळ, दीपक पाटील, राजेभाऊ जाधव, राम निकम, संदीप ब्रह्मे, रोहिणी उखाणे, ॲडव्होकेट स्वप्न राऊत, सुवर्णा पाटील, अनिता ढेमसे, ॲडव्होकेट शैलजा चव्हाण, रुपाली सोनवणे, वंदना कदम आणि पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.